राष्ट्रवादी पक्षाचे दिग्गज असलेले रावणभाऊ पाटील यांना आपण निवडणुकीसंदर्भात काय विचारणं आहेत की पक्षाकडून आतापर्यंत पक्षाला किती अर्ज आलेत व त्यांनी काय या अर्जानंतर किती डिक्लेअर करणार आहे, त्या संदर्भात आपण विचारूया.
त्यामध्ये ज्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे अर्ज मागवले होते त्या संदर्भामध्ये भोकर तालुक्या भोकर शहरामध्ये 122 लोकांनी आमच्याकडे नगरसेवकाची या ठिकाणी मागणी केलेली आहे. तसेच नगराध्यक्षपदासाठी हे सर्वसाधारणसाठी खुलं असल्यामुळे त्या ठिकाणी 6 उमेदवारांनी त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. या सर्व बाबतीमध्ये सर्व त्या पक्षाचा सर्व असे मेरिट लिस्टवरती त्या ठिकाणी उमेदवार निवडले जाणार आहेत. या अनुषंगानं आमची पहिल्या दोन दोन बैठका कालच प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब त्या ठिकाणी घेणार आहेत. म्हणून उद्या किंवा परवा दिवशी हे सर्व उमेदवार फायनल होतील आणि आपल्या भोकर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण वार्डामध्ये पूर्ण प्रभागामध्ये स्वतंत्रपणे निवडणुका लढण्याच्या दृष्टिकोनानं पूर्ण तयारी त्या ठिकाणी केलेली आहे.
अध्यक्षसाठी आपण दावेदार असलेले व्यक्तीचं नाव कधी डिक्लेअर करणार आहे?
उद्या किंवा परवापर्यंत नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि सर्व नगरसेवकांचे सुद्धा उमेदवारांचे नावे पक्षश्रेष्ठीची मान्यतेने लवकरच 2 दिवसात जाहीर केली जातील.
राष्ट्रवादी पक्षाकडून सर्वच वार्डामध्ये किंवा प्रभागामध्ये पुरे उमेदवार देणार आहेत का?
100% पूर्ण वार्डामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.